मेरा कर्मा तू, मेरा धर्मा तू, तेरा सब कुछ मैं, मेरा सब कुछ तू.
हर करम अपना करेंगे, हर करम अपना करेंगे, ऐ वतन तेरे लिए दे दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए दे दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए.
हर करम अपना करेंगे, ऐ वतन तेरे लिए.
बाप्पा मोरया रे.
मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया रे बाप्पा मोरया रे.
मानसिकदृष्ट्या आणि बौद्धिकदृष्ट्या जर समृद्ध असायला असलं पाहिजे तर त्यासाठी सभोवतालची माणसं चांगली असायला लागतात. आणि मला माहीत होतं की मी एक भाग्यवान आत्मा आहे. अं, मी लहानपणापासून माझी देवावर आपोआप श्रद्धा आहे, भक्ती आहे, मी विश्वास पण तितकाच ठेवते. परंतु ह्या आत्म्याला परमात्म्याशी जोडण्याचं काम ह्या गुरुनी केलंय.
जे म्हणजे कमी हसतात किंवा इमोशनल आहेत त्यांना हसताना बघितलं, जे कायम रडके असतात त्यांना म्हणजे रडत असतात त्यांना हसताना बघितलं, जे सारखे हसत असतात त्यांच्या डोळ्यात पाणी बघितलं, जे कधी पुढे बोलत नाहीत त्यांना पुढे येऊन बोलताना बघितलं. आणि इथनं घेऊन काय जायचं असं म्हटलं तर त्यासाठी एक कविता आहे. आयुष्य छान आहे, थोडं लहान आहे, रडतोस काय वेड्या, लढण्यात शान आहे.
आयुष्य लहान आहे, आयुष्य छान आहे, थोडं लहान आहे, रडतोस काय वेड्या, लढण्यात छान लढण्यात शान आहे, काट्यातही फुलांची झुलती कमान आहे, उचलून घ्यावं ते दुनिया दुकान आहे, आणि जगणं निरर्थक म्हणतो तो बेईमान आहे. तर
एकदम म्हणजे माझं मला शब्दच सुचत नव्हते आणि मनामध्ये एक विश्वास आणि भीती हे दोन गोष्टी नव्हत्या माझ्याकडे. खरं तर मला खूप भीती वाटायची पहिल्या, म्हणजे अजून सुद्धा असं होत होतं की मी खूप यायला पुढं खूप घाबरायचे, पण इथं आल्यापासून आबांमुळं, राहुल सरांच्यामुळं शारीरिक आणि मानसिक या दोन्ही गोष्टींवर कार्य करत मी इथपर्यंत पोहोचले. त्याबद्दल
प्रथम जय गुरुदेव. असं म्हणतात की महिलांना त्यांचं वय आणि पुरुषांना त्यांची कमाई कधी विचारू नये आणि त्यांनी सांगू पण नाही. पण माझ्यावर आज गुरुदेवांनी ही वेळ आणली की आयुष्यात स्वतःहून स्वतःला सगळ्यात मोठं वाढदिवसाला दिलेलं गिफ्ट आज मला गुरुदेवांकडनं मिळालं. उद्या माझा वाढदिवस आहे आणि आज मी हे करून चालले.
माझं नाव अक्षय जाधव. आज सर असं ब्लँक आहे थोडंसं, काय बोलू काय समजत नाही, म्हणजे काहीतरी होत आहे पण आतमध्ये. त्याच लोकांनी सांगितलं होतं की वाय एल टी पीला जा, आयुष्याचं सोनं होईल. पण इथं आल्यानंतर आदरणीय आबांनी सांगितलं की आपल्याला सोनं नाही व्हायचं, तर आपण आपल्या आयुष्याचा परीस करायचा आहे, दुसऱ्यांच्या आयुष्याचं सोनं बनवायचं. हे एक वाक्य मला माझ्या आयुष्यात प्रेरणा देत कायमस्वरूपी राहील.
अँड मास कम्युनिकेशन मधून एम जे सी होऊन आता पीएचडी करते मी आणि तिथे इम्पॅक्ट ऑफ वॉल्ट डिझनेचं कार्टूनचा जो इम्पॅक्ट लहान मुलांच्यावर पडतो हा माझा सब्जेक्ट आहे. तर ते लहान मुलांना समजून घेण्यासाठी पहिला स्वतः लहान मूल व्हावं लागतं आणि त्या गोष्टीसाठी पहिला स्थिर व्हावं लागतं असं मला वाटतं. तर माझ्या अभ्यासासाठी देखील ही योगक्रिया महत्वाची पडेल आणि माझं फिजिकल मेंटेन मेंटेनन्स.
की आर्ट ऑफ लिव्हिंग की जगण्याची कला कशी असते ती इथे आल्यावरती मला शिकायला मिळाली. की आपण जसं सकाळी, संध्याकाळी, दुपारी काय करतो, कशा प्रकारे करतो याचं भान नसतं आपल्याला. तर ते शॉर्ट अँड स्वीट म्हणून सांगायचं झालं तर art of living, art of living हे एक छोटंसं नाव आहे, त्याच्यामध्ये आपलं जीवन कसं जगायची जी कला आपल्याला जगायला मिळाली त्याचा मला एक फार मोठा अनुभव आला.
आणि ह्या गुरूंना तर मी अजून पाहिलं नाहीये, पण ह्या गुरूंच्या रूपात मला त्यांचं दर्शन झालंय असं वाटतंय. आपण असं म्हणतो ना की आईला बोलता म्हणजे आई विषयावर बोलताना आपण डोक्यातून बोलतो की हृदयातून बोलतो. आपल्याला असं वाटतं आपण डोक्यातून बोलतो, पण तसं नाहीये. जोपर्यंत आपल्याला शब्द फुटतात तोपर्यंत आपण डोक्यातून बोलतोय आणि जिथं आपले शब्द संपतात तिथं भावना चालू होते. आणि मला असं वाटतं आईवर आपण बोलू शकत नाही, कारण तिथं हृदय चालू होतं आणि ते मला आता झालंय. म्हणजे बोलायसारखं खूप आहे, पण काय तर बोलू असं झालंय मला.
दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए.